सातारा शैक्षणिक व्यासपीठाचा जिथं बोर्ड लावलेला आहे सर्व संघटनांचा त्या ठिकाणी आपली मनोगत होणार आहे त्यामुळे सर्वांनी इकडे पाठीमागे यायचंय त्या रिक्षा गाड्या इकडे ओढून घ्या महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाची एकोणीस जुलैला सभा झाली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला सर्व संस्थाचालक संघटना सर्व शिक्षक <analyse> संघटना सर्व शिक्षकेतर संघटना मुख्याध्यापक महामंडळ आणि मुख्याध्यापक संघटना या सर्वांच्या वतीनं हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करावा अशा पद्धतीनं निर्णय झाला आणि आज हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येनं आज राजवाड्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर आज हा मोर्चा झाला या मोर्चामध्ये सर्व संस्थाचालक सर्व मुख्याध्यापक सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी नव्हे तर पालक विद्यार्थी हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि महिला भगिनी सर्वात जास्त उपस्थित होत्या एकोणीस मागण्या आम्ही शासनाला दिलेल्या आहेत यामध्ये प्रामुख्याने मागणं मागणी संस्थाचालकांची असेल वेतनेतर अनुदान असेल मुख्याध्यापक शाळा तिथे मुख्याध्यापक असावा त्याचबरोबर पटाची अट न टाकता शिक्षकांची भरती चालू करावी पवित्र पर प्रणालीचा प्र, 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 जो खेळखंडोबा चालू केलेला आहे तो तातडीने थांबवून पटकन ह्या आचारसंहितेच्या अगोदर सर्व शाळांच्यामध्ये शिक्षक भरती करावी आणि या सर्व इतर एकोणीस मागण्यांचं जे परिपत्रक आहे ते आम्ही शासनात दिलेलं आहे तातडीने याच्यावर कार्य करावी अन्यथा सतरा तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं करणार आहे धन्यवाद राजवाड्या पाठिंबा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही असं विचार मोठ्या संख्येनं याच्यामध्ये शिक्षक कर्मचारी संस्थाचालक त्याचबरोबर प्रयोगशाळा परिचार आणि ग्रंथपाल असे सर्व विविध स्तरातील सर्व मंडळी याच्यामध्ये सहभागी झाले विशेष करून याच्यामध्ये जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते बालवाडी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षणामध्ये अनेक गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत महाविद्यालयामध्ये अनुदान नाही सेवक भरती नाही प्राध्यापक भरती नाही त्याचबरोबर तंत्र शिक्षणामध्ये काही बाबी गंभीर निर्माण झालेली आहेत आणि प्राथमिक शिक्षणामध्ये तर याच्यापेक्षा गंभीर बाबी निर्माण झालेली आहे प्राथमिक शाळांच्या मध्ये शंभरचा पट असेल तर मुख्याध्यापक असेल असं होतं ते आता दिवसावरती संख्या नेलेली आहे त्यामुळे अनेक शाळांना मुख्याध्यापक असतात विशेष जिवाळ्याचा प्रश्न आहे की दोन हजार पाच ते सेवकांच्यासाठी शिक्षकांच्यासाठी इनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे आमची सातत्यानं सरकारकडे मागणी आहे की शिक्षक सुद्धा असेल समाज असेल तर चांगल्या पद्धतीने आणि म्हणून आमच्या या अनेक मागण्या या क्षेत्रामध्ये आहेत या सगळ्या मागण्या सरकारने मान्य करायला पाहिजे आणि शिक्षणावरती एकूण सकल उत्पन्नाच्या सहा टक्क्यापर्यंतची रक्कम केंद्र सरकारनं खर्च केली पाहिजे राज्य सरकारनं खर्च केली पाहिजे तुम्ही मोठ्या प्रमाणात आमच्याकडून शिक्षण कर घेता ती सगळी रक्कम शिक्षणावर खर्च करण्याची तुम्ही तयारी दाखवा तुम्हाला पैसा कमी पडणार नाही तुम्ही हे जर केलं नाही तर आम्ही सातत्यानं आता इथून पुढे हा आवाज उठवणार आहोत आजच्या आंदोलनात वैष्णव असं की एकाच वेळेला एकाच दिवशी संबंध महाराष्ट्रभर मध्यव्यापक महामंडळ शिक्षक संघटना आणि शिक्षण संस्था महामंडळ या सर्वांनी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे निवेदन दिलेलं आहे सरकारनं वेळीच जागं व्हावं एवढंच मी सरकारला या निमित्ताने सुचवेन कारण जर आंदोलन फार मोठ्या प्रमाणात झालं तर कालच घडलेलं आहे की बांगलादेशच्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी बांगलादेशमधून भारतात आश्रय यावा लागलेला आहे कारण सामाजिक प्रश्नाकडे सातत्याने तिथं दुर्लक्ष झाल्यामुळं फार मोठा उठाव झाला या देशात असा उठाव जर व्हायचा नसेल तर शिक्षण पहिल्यांदा सुधारलं पाहिजे आणि विद्यार्थ्याचं हित जपलं पाहिजे जय या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती संस्थाला पण केलं ही खूप वाईट गोष्ट आहे प्रदीप चव्हाण साहेबांनी एबीसीवर सरपंचांना सहीचा अधिकार दिला हे राज्यकर्ते कुठे आणि आज शिक्षण संस्था बंद करून खाजगी शिक्षण व्यवस्था निर्माण करणारे राजकर्ते तपा ही तपावत आज राजकारणामध्ये मी निर्णय घडली हे कुठल्याही पक्षाचा असू न परंतु शिक्षणाकडे बनण्याचा उदासीन वृत्ती मग अशी भाऊनी सांगितलं नवीन शैक्षणिक धोरण पुढच्या वर्षी या देशामध्ये लागू होतंय परंतु नवीन शैक्षणिक धोरणासाठी त्या ठिकाणी आर्थिक बजेट तरतुदीमध्ये काही केले गेलं आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या वास्त आहेत की मुख्याध्यापक असला पाहिजे वेतन धरण असलं पाहिजे आज माझ्या शाळेत मी शिक्षण संस्था चालवतो माझ्याकडे चोवी चोवीस वदन आहेत चोवीस शिक्षक कमी म्हणजे आज कशा चालवायच्या शाळा आणि आपण शासन नको तिथं अनुदान देत आहे नको तिथं वेगळ्या योजना जाहीर करत आहे जर शिक्षण सबल झालं तर या राज्यामध्ये कुठलीही एकही योजना या ठिकाणी शासनाला द्यावी लागणार नाही ना। <च्चाँगा> तुम्ही शिक्षणावर त्या ठिकाणी खर्च करा <च्चाँगा> शिक्षणावर खर्च केला तर त्या ठिकाणी लोकांना पांगुळ मदत पडणार नाही आणि तेच बेसिक त्या ते ठिकाणी शासन विसरलं आहे आदरणीय ने भवनच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पहिल्यांदा शासनाला विनंती करतो पण जर तो जर शासन त्या ठिकाणी आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर सतरा तारखेला आमचे शिक्षण संस्थाचालक संघ असेल शिक्षण सर्व संघटना असतील नॉन नॉन टीचिंग स्टाफ असेल सगळी आम्ही निर्णय आणलं आता कार्यकर्त त्या ठिकाणी सतरापासून सातारमध्ये कनेक्ट करून सुरू ओके